मंगलमूर्ती दर्शन मात्रे म्हण स्मरणे मात्रे म्हण कामना पूर्ती जय देव जय देव.
नानूने बाबाला हॅपी दसरा केलं का? नाही केलं. तुम्हा सगळ्यांना नानू आणि माझ्याकडून दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आहे दसरा, तर विजयादशमीच्या आणि दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी मस्त आंघोळ करून फ्रेश रेडी झालेलो आहे. आता पूजा, स्वयंपाक आणि आजचा दिवस कसा जातो हे तुमच्याशी मी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. आणि मी खरंच खूप एक्सायटेड आहे तर ती रेड साडी घालण्यासाठी. माहिती नाही, ती त्याची एक वेगळीच आवड आहे आणि ती घेतल्यापासून मी घातलीच नाही, म्हणजे एकदा लग्नात घातली नंतर घातलीच नाही. सो असं माझं खूप एक्साइटमेंट आहे की चला शाळा संध्याकाळी छान असं रेडी होऊ. आणि आमच्याकडे कसा दसरा सेलिब्रेट करतात हे तुम्हाला मी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. आता सध्या तरी आम्ही दोघी फ्रेश झालो आहे आणि अनायाचे इतके नाटकं चालले आहे, इतके रडत रडत तिने कपडे घातले आहे. कपड्यांसाठी आम्ही खूप त्रास देतो आणि तिला तिला पाहिजे ते कपडे ती आणून देते आणि तिला कम्फर्ट झोनवाले जे आपले घरात घालायचे पॅन्ट, साधे टी शर्ट असतात ना, तेच पाहिजे. मग सणावाराला आपल्याला वाटतं की नाही छान छान फ्रॉक्स घालावे मस्त मस्त, पण हां काल पण ती इतकी रडली कपड्यांसाठी. काल मी तिला घेऊन गेली होती कन्यापूजनसाठी, तेव्हा पण तिला कपडे नको होते आणि आता पण काय करू नाही बाबा, किती छान दिसतंय पण सगळ्यांना दाखव किती छान दिसतंय. काय त्रास होतोय तुला? इतकं छान सॉफ्ट सॉफ्ट तर आहे आणि तू पूर्ण टिकल्या परत खराब करणार का? मग का बरं टिकल्या घेतल्या तू? तुला मी एक लावून देते ना छान पिंक कलरची. नाकावर लावतात का टिकली? बरं सगळ्यांना विचार माझा ड्रेस कसा दिसतोय. मी लावू, मी तर लावली आहे ऑलरेडी. पहिले हाय म्हणते का सगळ्यांना? हाय म्हण ना, हाय. बम्माश आहे ग तू. नानू से हाय. झालं आज माझं टिकल्यांचं पॅकेट गेलं एक म्हणजे. हे बघू, हे बघू, दाखव. रांगोळी पण काढायची, तू काढू देशील मला? नाही, तू काढते. बापरे, तुला येते का खरंच? बरं सगळ्यांना हाय करून दे बेटू. हाय, हॅलो, हॅपी दसरा म्हणलं ना तू आत्ता आजोबाला कसं म्हटलं हॅपी दसरा? कसं म्हणलं तू आजोबाला हॅपी दसरा म्हणून दाखव.
हॅपी दसरा बाबा असं म्हटलं नानूनी. आता आजीला पण फोन करायचा. तू आजीला म्हणशील हॅपी दसरा? मामीला, काकूला? बरं, करायचा फोन.
मम्मा देते. तू काय करते बाबा?
तू जय बाप्पा कशी करते बाबा? असं करते.
तू मम्माला काम करू लागते का ग नानू?
सुखात ठेव बाप्पाला. जय बाप्पा सुखात ठेव, छोटासा ठेव. हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना.
कोण कोणतं गाणं आहे ग नानू हे? चला एक घास घ्या, मग मग फिरफिर करा या पटकन.
आणि रोशनचं आजही ऑफिस आहे. रोशनला आजही ऑफिसचं काम आहे.
काय लावतोय नानू तू?
कसं म्हणते, कसं म्हणते रिमोट मध्ये कसं म्हणत असते?
कसं लावतोय?
असं म्हणतात का? असं म्हटल्यावर लागत असते का?
हे घे नानू. ये
हे बघा, लागलं. उभे काय लागलं बे?
अबे घ्या पटकन एक घास घ्या. मी लावतो ना मग.
ते रिमोट मध्ये व्हॉइस कंट्रोल आहे ना, तर मग तिथनं आम्ही म्हणतो हे लाव ते लाव. तर ती पण ते शिकलेली आणि तिला जे लावायचं असतं ती अशी म्हणते. फक्त टीव्हीला तिची लँग्वेज समजत नाही म्हणून लागत नाही, पण थोड्या दिवसात ते तिला जमणार आहे. आणि आता टी व्ही येऊन दोन तीनच दिवस झाले आहे. आम्ही फक्त एकदाच म्हटलं तिच्यासमोर झालं ते कॅप्चर झालं लगेच. आता आपण पण तसंच म्हणतो, कॉलीबिंगी लाव ना. आणि आता अनाया योगर्ट खाते आहे, तिला ब्रेकफास्टसाठी दिलं आणि मी इकडे पटापट स्वयंपाक आवरून घेते. सो आज जेवणामध्ये वरण भात, भाजी, पोळी आणि मी बदामचा हलवा बनवणार आहे गोडमध्ये.
आली का बाबू?
सो त्याची रेसिपी पण तुमच्याशी एकदम शॉर्टकटमध्ये शेअर करते की मी कसा बनवते. सो चला मग आता पटापट स्वयंपाक आवरते मी.
काय म्हटलं तू? तू कसं म्हटलं मिक्सर लावून झालं का? कसं म्हणते मिक्सर लावून झालं का? हो झालं माझं मिक्सर लावून. तुला कोणी सांगितलं चढायला? कशाला चढली टेबलवर? म्हणून आपण इथे ठेवत नाही. एक दिवस पण ठेवू नाही शकत का? उतर. सो आता माझा स्वयंपाक आवरलेला आहे, फक्त हलवा व्हायचा आहे, कारण ताई आल्या होत्या तर म्हटलं त्यांच्या मध्ये मध्ये नको व्हायला, मग त्यांनी तर मला भांडे वगैरे सगळं क्लीन करून दिलेलं आहे, गॅस होता. आणि बाकी स्वयंपाक रेडी आहे. म्हटलं मधला वेळ होता त्या त्यांचं काम करते तेवढ्या वेळात खाली घालवल्यापेक्षा आपण रांगोळी काढून घेऊ. सो माझी रांगोळीसुद्धा काढून झालेली आहे आणि आता मी पटापट हलवा बनवते. अनायाला काहीतरी खाऊ घालते कारण तिच्या जेवणाची खाण्याची वेळ झालेली आहे. अनाया रोशन गेलेले आहे तोरण आणण्यासाठी. रोशनचं ऑफिसचं काम इतकं चाललेलं आहे आज, म्हणजे असंच होतं नेहमी जेव्हा मला त्याची गरज असते ना, त्या दिवशी मला सुट्टी हवी असते की त्याला सुट्टी असावी निवांत, त्याने मला थोडी मदत करावी, मलापेक्षा त्याने अनायाला बघावं. आणि त्याच दिवशी नेमकं ऑफिसचं काम बऱ्यापैकी असतं. आज सुट्टी आहे पण तरी काहीतरी इश्यू असल्यामुळे त्याला काम करावं लागतं आहे. काल रात्री पण तो रात्रभर काम करतो, त्याची झोप झालेली नाही आहे. तो पाच वाजता झोपला. सो म्हणून त्याला सकाळी न उठवता आम्ही दोघी उठलो, आमचं आवरून घेतलं आणि नंतर फक्त त्याला चहासाठी उठवलं. तर तो दहा साडेदहाला उठला, तोपर्यंत तो झोपला होता. आणि आता ऑलमोस्ट सगळं आवरून झालं आहे. आता पटापट हलवा बनवून घेते, गाडीची पूजा करतो, जेवण वगैरे करतो.
आणि त्यानंतर लगेच मी बदामाचा हलवा बनवायला घेतला. तर इथे बदाम मी ओव्हरनाईट सोक करायला ठेवले होते पाण्यामध्ये. त्यानंतर ते आता पटापट त्याचे सालं निघावे म्हणून पाण्यात थोडेसे उकळून घ्यायचे. पाण्याला उकळी आली की लगेच गॅस बंद करायची, फार वेळ लागत नाही, पाच मिनिटात हे बदामाचे सालं असे निघतात. आणि जोपर्यंत ते उकळत होतं पाणी तेवढ्या वेळात मी इथे सिरप पण रेडी केलं, शुगर सिरप.
बदाम
मी अराउंड टू फिफ्टी ग्रॅम घेतले होते. त्याच्यासाठी एक कप साखर आणि तीन कप पाणी असं कॉम्बिनेशन घेतलं. त्यामध्ये थोडंसं सॅफ्रॉन टाकलं आणि थोडंसं एक उकळी येऊ दिली, फक्त साखर विरघळेपर्यंत. त्याचं असं गाढ आपल्याला काही पाक वगैरे बनवायचा नाही आहे. ते बाजूला ठेवलं. त्यानंतर कढईमध्ये भरपूर असं तूप घेतलं आणि थोडासा रवा मी याच्यामध्ये टाकणार आहे. छान रवाळ टेक्स्चर येतं याने आणि मस्त रवा छान भाजून घेतला थोडासा रंग बदलेपर्यंत.
हो वाव, बाबा फ्रेश होणार, आपण आपल्या गाडीची पण पूजा करू. ओके,
मला एक सांग, बसली का गाडीत बरोबर?
राजेशला नेलं होतं मी.
हो
फार पूर्ण रंग बदलेपर्यंत भाजायचा नाहीये, कारण याच्यासोबत आपल्याला बदाम सुद्धा भाजायची आहे. बदामाचे छिलके काढून घेतले होते आणि ते मिक्सरमधून फिरवून सुद्धा घेतले. थोडंसं रवाळ टेक्स्चर द्यायचं आहे, एकदम असं बारीक पेस्ट करायची नाहीये बदामाची सुद्धा. आणि तेही छान आता तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तुपामध्ये टाकल्या टाकल्या पटापट तूप सोक करून घेतं. सो एक थोडासा हलका ब्राऊन रंग येईपर्यंत दोन ते तीन मिनिटं हे भाजून घेतलं. त्यानंतर जे शुगर सिरप आपण रेडी करून ठेवलं होतं यामध्ये थोडं थोडं करून टाकायचं, कारण अंदाज येत नाही पाणी किती लागणार आहे. सो मी हळूहळू करून पूर्णच पाणी वापरलेलं आहे, पण थोडं थोडं टाकायचं म्हणजे एकदम पातळ होणार नाही. आणि आता जरी हा पातळ दिसत असला तरी हा शिरा व्हायला भरपूर वेळ लागतो, याचा रंगही चेंज होतो आणि तो बरोबर घट्ट पण येतो. आणि इथे मी फक्त ड्रायफ्रूटमध्ये ना पिस्ता थोडेसे बारीक करून टाकले आहे, बाकीचे कुठलेच ड्रायफ्रूट्स मी ॲड केले नाही. आता मीडियम फ्लेमवर याला होऊ द्यायचं आणि मधून मधून फिरवत राहायचं. छान असा घट्ट शिरा तयार होतो आणि खूप टेस्टी सुद्धा लागतो. मध्ये मध्ये बरीच कामं झाली आणि तेवढ्या वेळात शिरासुद्धा रेडी झालेला आहे. बघा प्रॉपर असं टेक्स्चर आलेलं आहे पाहिजे तसं. आणि यापेक्षा आता घट्ट मी होऊ देणार नाही. आता गॅसचा फ्लेम बंद करते आणि प्रॉपर मस्त रवाळ असा बदामचा हलवा रेडी झालेला आहे. सोबतच इथे मस्त आलू वांग्याची भाजी केलेली आहे, कढी केलेली आहे आणि सोबतच वरण भात आहे.
पूजेला जायचं
हो चला,
तू नानूला घेतो ना?
अगदी पहाटे पहाटे.
अगदी पहाटे. आपलं पहाटे शक्य नाही. तुझं ऑफिस, नानू, स्वयंपाक, काम, एकटी मी, पहाटे शक्य नाही.
बाबासोबत आहे. हां काका. हा हो हो हो. हे हं, हं, थांब, टाकून देऊ पूर्ण. एक मिनिट. हा हा ओके. हा व्हेरी नाईस.
मी चक्क झोपली होती, जशी होती तशीच जाऊन झोपली. हा सणांचं जेवण केलं ना, म्हणजे मला असं एकदम ते म्हणजे ना गाढ झोप नाही का तशी लागली होती. मी कधीच झोपत नाही दुपारी, पण सकाळपासून काम काम काम, आवरायचं आवरायचं सगळं करायचं, यात थकून पण गेली होती. आणि ते जेवण असं भरपेट झालं होतं आणि स्वयंपाक खूप मस्त झाला होता. आलू वांग्याची भाजी अशी माझ्या हातची एकदम मस्त बनवली होती आणि तो शिरासुद्धा खूप छान झाला होता आणि म्हणून भरपेट जेवण झालं. आणि कढी जर सोबतीला असती ना तर जेवण अजून छान होतं. तरी आम्ही तळलेलं पापड भजे असलं बिसलं काही खातच नाही, नाहीतर माहिती नाही दोन दिवस तर मी झोपेतून उठणार नाही. ते तळलेलं रोशनला आणि मला दोघांनाही आवडत नाही, तर आम्ही आमच्या घरात कधीच काही तळत नाही असं म्हणू शकता. हार्डली कधीतरी काही होतं, समजा जसं की आता पुऱ्या झाल्या होत्या नवकन्यांच्या जेवणाच्या वेळी, त्यावेळी पण मी रोशनसाठी पोळ्या टाकल्या होत्या, कारण तो तळलेलं अजिबात काहीच खात नाही. सो मस्त जेवण झालं. पहिले तर सकाळी स्वयंपाक झाला, रांगोळी झाली, गाडीची पूजा करून आलो, शस्त्रांची पूजा केली. तर आमच्या घरातले शस्त्र म्हणजे आमचं जे काही शूटिंग मटेरियल आहे प्लस रो रोशनचे लॅपटॉप हेच आहेत, कारण तिथनंच आमच्या घरात लक्ष्मी येते. सो आजच्या दिवशी जिथनं लक्ष्मी येते आपल्या घरात त्यांची पूजा करायची असते. आणि बस माझं हेच म्हणणं राहील की असंच भरभराटीचं सगळं राहू दे, अशीच लक्ष्मी येत राहू दे आमच्याकडे आणि आमच्यासोबत तुमचंही सगळं छान हो, तुमच्या इकडे अशीच भरभराटीने लक्ष्मी येऊ दे, हीच या दसऱ्याच्या दिवशी आपण प्रार्थना करूया. तर शिरा होईपर्यंत माझे बरेच कामं झाली, कारण तो शिरा व्हायला खूप वेळ लागतो. मध्ये मध्ये मी त्याला फिरवत होती, त्यावेळेवर तिला खायला घातलं आणि पूजेची तयारी केली, खाली गेली, पूजा करून आलो आणि त्यानंतर जेवण वगैरे झालं. आणि मग आता मी झोपली होती. रोशनला परत ऑफिसचं काम होतं, खूप दया आली त्याची की रात्री पण एवढा वेळ झोपला नाही. आणि मग नंतर काम पण फायनली मग त्याचं काम थोड्या वेळातच आवरलं, जास्त वेळ लागला नाही. आमची ती अजून झोपली आहे अनाया, तो पण अजून झोपला आहे. म्हटलं थोडीशी रेस्ट घे. संध्याकाळी आता काय निवांत आहे, फक्त तयारी करायची आहे, सगळ्यांकडे जायचं आहे सोनं द्यायला, किंवा घरी पण काही जण येतील, त्याच्यामुळे घर थोडंसं क्लीन आणि छान दिवे वगैरे लावून घेते. सो आता तेवढं काम एक राहिलं आहे, घर एकदम मस्त क्लीन करते आणि काय चहा वगैरे घेतो, दिवे वगैरे लावतो आणि त्यानंतर मग मस्त तयारी करते. सो आजचा माझा लुक कसा असणार आहे पुढे तुमच्याशी शेअर करते. आणि मी अशी सुंदर रेडी झालेली आहे.
लाखात ते पण घेऊ तू देव बाप्पा म्हणून दाखव.
<laughs>
आणि नानूने बाबाला हॅपी दसरा केलं का? नाही केलं.
बाबा पाया लागणार आहे, नानू पाया लागणार आहे बाबाच्या आता.
हो बरं.
हो, बाबाला रेडी होऊ दे पहिले, रेडी रेडी.
आणि मी आता मस्त अशी रेडी झाली आहे. घरात सुंदर छान असे सगळे दिवे लावले आहेत. माझी साडी कशी दिसते तुम्हाला दाखवलेलं आहे ब्लॉगमध्ये, नक्की सांगा कशी वाटते. माझी खूप जास्ती फेवरेट आहे. आणि रोशन झालं बापरे तू एवढी कशासाठी रेडी झाली आहे. सो असं मस्त आजचं लुक आहे. रोशन अजून रेडी व्हायचं आहे. सो तो रेडी झाला की आम्ही बाहेर जातो, जरा सगळ्यांना सोनं वगैरे देऊन येतो. घरात आता सगळे दिवे वगैरे लावून ठेवले आणि आमच्याकडे पण गेस्ट येतात, म्हणून पटापट पहिले बाहेरून आम्ही देऊन येतो. बोलायचं आहे नानूला, काय बोलायचं आहे? काय बोलणार ना नानू? हॅलो, कसं? Hello, happy Dussehra. हे खूप आवडलं का नानूला? आ काय काय तातो ताता कसं आहे बेटा हे कानातलं? हो हा पण हा तुला तर काहीच नाही आवडत.
तुम्हा सगळ्यांना नानू आणि माझ्याकडून दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा दसरा एकदम बाय the time video येईल, तुमचा दसरा एकदम सुखाचा गेलेला असो. आणि नानूकडून पण हॅपी दसरा. ए
हॅपी दसरा.
हॅपी दसरा. मला एवढं छान येणार नाही.
आम्ही एवढं छान सजून धजून आहे.
मी पाहू
हॅपी
हॅपी
मी पाहू का?
दसरा.
दसरा.
हा,
मला फोटो पण घे.
थांबते फिनिश.
मस्त जमते हे खाली बरोबर.
हॅपी दसरा.
हा
हॅपी दसरा, आयुष्यमान भव.
नानू बाबाला दसरा रे, बाबाला जय बाप्पा कर.
तुम्हाला दिलं?
हा सोना ते बाबाला. हा
हा हा व्हिडिओ मला पण परत करायचा, नेहाला पण करायला हा व्हिडिओ.
हा आणि जय बाप्पा कर.
हॅपी दसरा. अरे बाबा, अरे
हा अरे बाबा
अरे बापरे.
बाबा, पम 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 पम.
बरं चला नेहा राजेशला पण करा.
वा वा वा,
नाही नाही नाही, आम्हाला नाही.
का बरं नाही?
नाही रे बा.
चला गेलं राजेशला तू.
नाही खूप बाई.
हा, नेहाला केलं जय बाप्पा.
अरे बाप,
हॅपी दसरा, हॅपी दसरा.
जय बाप्पा कर बेटा. जय बाप्पा नाही केलं नानू?
हो, जय बाप्पा केलं.
जय बाप्पा,
नेहाला जय बाप्पा नाही करणार.
नको करू ग, नको, राहू दे.
जय बाप्पा
जय बाप्पा करून घे नानू नेहाला.
करून घे, करून.
नेहा तुझी फ्रेंड आहे का मा?
हो, फ्रेंड आहे ना तू? तू फ्रेंड आहे ना?
अबे यार,
तिने बरोबर माझा नाही केला. तू खरंच फ्रेंड आहे ना माझी नानू?
बस बस.
लावते, लाव बरं. कसं लावते, कसं म्हणते तू रिमोट मध्ये?
काय?
काली बिंदी लागलं का? हा काय लावते? शेती. बर
त्याचं नवीन आलं ना अजून एक गाणं.
शेती शेती तिला असं समजतं नाही, आम्ही करतो ना असं, तर म्हणून रिमोट जवळ असं. So finally after busy and long day दिवसाचा शेवट करायची वेळ आली आहे. सो दिवस मस्त गेला, सगळ्यांना भेटणं होतं आजच्या दिवशी. ॲक्च्युली दिवाळीच्या दिवशी तरी फक्त काम काम आणि काम, तयारी करा, घरात बसा. पण आजच्या दिवशी कसं आहे, सगळ्यांना छान भेटायचं, सगळ्यांच्या घरी जायचं, सगळे आपल्या घरी येतात, तर एकदम छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि म्हणून सगळ्या गोष्टी करण्यामध्ये तेवढाच इंटरेस्टसुद्धा येतो की चला आपण छान सजू किंवा घर पण छान सजवू. आणि सगळं असं फ्रेश मस्त गेला दिवस. तुमचा दिवस कसा गेला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी आ-, म्हणजे मी जसा काही दसरा सेलिब्रेट करते, जसं पूजा करते काय ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. पण या व्यतिरिक्त जर काही करत असेल जे मी करत नाही पण ते करायला पाहिजे असं काय असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण इथं आम्हाला सांगायला कोणीच मोठं नाही, जे मला समजतं, जे मी बघितलं आतापर्यंत बस तेवढंच मी करते. I hope तुमचा दसरासुद्धा छान एकदम मस्त गेला असेल. आणि याचबरोबर दिवसाचा शेवट करते. आणि ही साडी मला इतकी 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 आवडते की मला काढायची खरंच इच्छा होत नाही, पण एवढी हेवी साडी घालून ना माझ्याकडनं कुठलं काम पण होत नाही. सो आता फायनली साडी पण काढते. अनाया रोशन चेंज करत आहेत, ते फ्रेश होत आहेत, मी पण करते आणि जेवण वगैरे करतो आणि सोबतच संपवते आजचा दिवस. बऱ्यापैकी गेस्ट आले होते आणि घरात बऱ्यापैकी कचरा पण झाला आहे फुलांचा. सो आता सगळं क्लीन वगैरे पण करायचं आहे, रोबो लावते तो करून घेईल क्लीन. तर फायनली आजचा व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अशा छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.